नमस्कार, मी राकेश फुलपगारे, कावेरी सीड्सचा प्रतिनिधी. आज आपण कावेरी सीड्सचा जो दुधी भोपळ्याचा प्लॉट आहे शेहेचाळीस नंबर, ह्या प्लॉटवर आहे. तर ह्या भोपळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे एक साधारणतः तीस सेंटीमीटर त्याची लेंथ येते. पन्नासाव्या दिवशी हा चालू होतो. आज तेरा एप्रिल आहे. आज आपण या ठिकाणी बघू शकतो का एवढं टेम्परेचर असताना त्याची सेटिंग तुम्ही बघू शकता. कुठल्याही प्रकारे ग फुलगळ वगैरे आपण जी म्हणतो ती ह्या टेम्परेचरला त्याची झालेली नाही आहे. त्याची लाग तुम्ही बघू शकता. प्रत्येक ऑलमोस्ट प्रत्येक इंटरनोडला त्याला सेटिंग आहे आणि अतिशय एवढ्या टेम्परेचरला पण प्लॉट अतिशय व्यवस्थित शेतकऱ्यांनी पण मेंटेन केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कावेरीचं शेहेचाळीस नंबर दुधी भोपळा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, शिरढोण या गावामध्ये आलेलो आहे आणि कावेरीची शेहेचाळीस नंबर दुधी ह्या फार्मरांनी लावलेला आहे. त्यांचं काय मत आहे बघून घेऊया. नाव काय आपलं?
नाव बशीर सिकंदर मुल्लानी.
सुरू
बशीर सिकंदर मुल्लानी.
बरं, हे कुठली जात लावलाय तुम्ही दुधीची?
अं, कावेरी शेहेचाळीस नंबरची दुधी भोपळाची व्हरायटी लावलेली आहे मी.
कशी वाटली तुम्हाला व्हरायटी?
व्हरायटी जबरदस्त आहे. त्याला येणारे फुटवे आणि त्याचा माल, कळ्या भरपूर आहे.
हां,
त्याला आता पन्नासच दिवसामध्ये ते चालू झालेली आहे व्हरायटी.
पन्नास दिवस झाले.
पन्नास दिवस झाले.
मालाची क्वालिटी कसं आहे काय?
मालाची क्वालिटी पण आहे चांगली. इतर मालापेक्षा म्हणजे एक दोन तीन रुपये जास्त दर मिळतो आम्हाला.
बरं बरं लावून किती पन्नास दिवस झाले.
लावून बारा डिसेंबरला लावलं होतं. आज बरोबर पन्नास दिवस झाले.
हे बघा शेतकरी मित्रांनो, बारा डिसेंबर, बारा जानेवारी आणि आज दोन फेब्रुवारी आहे. बरोबर पन्नास दिवसामध्ये प्लॉट चालू झालेला आहे आणि प्लॉट अतिशय म्हणजे अतिशय उत्कृष्ट प्लॉट आलेला आहे आणि सेटिंग पण खूप आहे. आणि दलालांचं काय मत आहे, म्हणजे मार्केटमध्ये गेल्यानंतर दुधीचं काय मत आहे?
हे गेले गेले लगेच त्याला म्हणजे गिराईक वाट बघत बसले असतात मालाची.
मागणी मागणी फुल आहे, मागणी फुल आहे आणि वाण चांगला आहे.
हम्म, मागणी भरपूर आहे त्याची. हम्म. वाण पण चांगला आहे. होय होय रोगराई पण अतिशय कमी आहे याला.
रोगराईला वाण कसला? हां हां
हम्म, बुरशी वगैरे याला म्हणजे जरा कमी आहे.
हां,
इतर वाणापेक्षा म्हणजे चांगली आहे व्हरायटी.
व्हरायटी चांगली आहे. अं, फळ फळाची सेटिंग कसं आहे?
फळाची सेटिंग पण भरपूर आहे. मागच्या वेळेपेक्षा पण डबल दिसत आहे. प्रत्येक फुटव्याला याला सेटिंग आहे आणि फुटव्याला पण फुटवे पण भरपूर आहे याचे.
फुटव्या फुटवे पण भरपूर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
आहे, समाधानी आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय म्हणजे अतिशय प्रत्येक फुटव्याला दुधी दिसतोय. हे बघा, हे मालाची क्वालिटी बघा, एक नंबर माल.